नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण रोज वेगवेगळ्या राजकीय घडामोडीवर चर्चा करत आहे. आज आपण पश्चिम महाराष्ट्रातील एकूण महायुतीची स्थिती काय, महाविकास आघाडीला जो मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला आहे, ज्यामुळे त्यांची जी हवा झालेली आहे, या संदर्भात जाणून घेऊया. मुळात पश्चिम महाराष्ट्र हा गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, पण गेल्या दहा वर्षात जी मोदींची लाट आली, या लाटेत पश्चिम महाराष्ट्र हा भाजपचा बालेकिल्ला झाला. कारण गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कोल्हापूर, सांगली, हातकणंगले, सोलापूर, माढा या सर्व मतदारसंघात भाजपनं आपली हवा दाखवली, ताकद दाखवली आणि सगळे सर्वत्र भाजपचा उमेदवार निवडून आला. म्हणजे फक्त सातारा वगळता सर्वत्र भाजपला फार मोठं यश या भागात मिळालं. कारण महायुती म्हणजे शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा मिळाल्या, सांगलीची जागा संजय पाटील यांच्या रूपानं भाजपला मिळाली, त्यानंतर माढ्याची जागा रणजितसिंह निंबाळकरांच्या रूपानं मिळाली, सोलापूरची जागा जय सिद्धेश्वर स्वामींच्या रूपानं मिळाली. म्हणजे या भागात भाजपचं एक वादळ मोदी लाटेत आलं आणि या लाटेत काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा पूर्ण सुपडा साफ झाला. या पार्श्वभूमीवर सध्या या ज्या लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं यावेळी मात्र अतिशय वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. अगदी कोल्हापूरपासून ते सोलापूरपर्यंत, सांगलीपासून माढ्यापर्यंत सर्वत्र महायुतीचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांचीच एकूण राजकीय अवस्था ही भाजपच्या दृष्टीनं, महायुतीच्या दृष्टीनं चिंताजनक आहे. आपण प्रत्येक मतदारसंघाचा थोडक्यात आढावा घेऊ. यामध्ये आपण सुरुवात करूया सोलापूर मतदारसंघ. गेल्या निवडणुकीत सोलापुरात वंचितनं आघाडी घेतली आणि या आघाडीचा फायदा भाजपला झाला, कारण थेट प्रकाश आंबेडकर सोलापुरातून मैदानात उतरले, त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली. यामुळे सुशील कुमार शिंदे या बलाढ्य नेत्याला पराभव पत्करावा लागला. यंदा मात्र त्यांच्याच कन्या प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यात ही लढाई होत आहे. या लढाईत वंचितनं सुशील कुमार शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे प्रणिती शिंदेना पाठिंबा दिलेला आहे. यामुळे एकूणच पारडं यंदा सोलापुरात प्रणिती शिंदे यांचं पारडं जड आपल्याला दिसतंय, कारण सोलापुरात प्रणिती शिंदेंची आता हवा आहे. राम सातपुते यांच्यापेक्षा प्रणिती शिंदे यांनाच विजयाचे दावेदार म्हणून अधिक चर्चा आहे.
यामुळं गेल्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं सोलापूर हा भाजपला मिळाला, यावेळी मात्र भाजपऐवजी काँग्रेसच्या पारड्यात ही जागा जाईल असं एकूणच तिथलं चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे माढा. माढ्यामध्ये गेल्यावेळी रणजितसिंह निंबाळकर यांच्या रूपानं भाजपला जागा मिळाली. यंदा मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांनी अतिशय मोठं आव्हान तिथं उभं केलेलं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या तुतारी चिन्हावर मोहिते पाटील मैदानात उतरलेत. त्यांना उत्तम जानकर यांची अतिशय उत्तम साथ मिळाल्यामुळं त्यांची उमेदवारी आता भक्कम झालेली आहे. खरं तर या मतदारसंघात महायुतीचे पाच उमेदवार आहेत, पण हवा मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांची आहे. मुळात या मतदारसंघात मोहिते पाटील घराण्याची अनेक वर्षे सत्ता आहे, ताकद आहे. याच ताकदीच्या जोरावर आता ही जागा तुतारीला मिळेल असे एकूण त्या भागात चर्चा आहे आणि राजकीय अंदाजही तोच आहे. त्यानंतर आपण सांगलीबाबत चर्चा करू. सांगलीत संजय पाटील हे पहिल्या टप्प्यात निश्चितपणे आघाडीवर होते, कारण काँग्रेसमध्ये जो काय घोळ सुरू होता उमेदवाराचा तो शेवटच्या क्षणापर्यंत मिटला नाही. विशाल पाटील हे काँग्रेसच्या उमेदवारीचे दावेदार होते, पण त्यांना शेवटपर्यंत उमेदवारी मिळाली नाही. पण उमेदवारी न मिळाल्याची सहानुभूती विशाल पाटील यांच्या सोबत आली आणि ती जी काही लाट आली त्या लाटेत विशाल पाटील यांचा अश्व पुढे गेला. म्हणजे संजय पाटील यांच्याऐवजी या निवडणुकीत विशाल पाटलांची मोठी हवा झालेली आहे. त्यामुळे सांगलीची जागा देखील काँग्रेसला अर्थात बंडखोर विशाल पाटलांना मिळेल असं एकूण राजकीय चित्र आहे. म्हणजे सोलापूर, माढा आणि सांगली या तीन मतदारसंघात भाजपसमोर अतिशय मोठं आव्हान उभं राहिलं आहे. एवढं मोठं आव्हान आहे की या जागा निवडून येण्याची शक्यता फारच कमी झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन जागांची अवस्था ही तशीच आहे. कोल्हापुरात शाहू महाराज यांची पहिल्या दिवसापासून हवा झाली, त्यामुळं अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना अगदी चंदगडपासून राधानगरीपर्यंत आणि शाहूवाडीपासून करवीरपर्यंत सर्वच मतदारसंघात त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रतिसादामुळं काँग्रेसला हा मतदारसंघ निश्चितपणे मिळेल असं एकूण राजकीय वातावरण आहे. हातकणंगलेमध्ये सुद्धा हेच चित्र आहे. इथं पहिल्या दिवसापासून सत्यजित पाटील यांची हवा झाली, त्यामुळं मशाल या मतदारसंघात अतिशय जोरात आहे. राजू शेट्टी यांची या मशालाबरोबर स्पर्धा आहे, धैर्यशील माने यांची स्पर्धा आहे, पण या एकूण स्पर्धेत सध्या तरी मशाल अर्थात सत्यजित पाटील यांचा विजय होईल असं एकूण राजकीय चित्र आहे. सातारा मतदारसंघातही यापेक्षा फारसं वेगळं चित्र नाही. येथेही शरद पवार यांना जी काय सहानुभूती मिळत आहे, या सहानुभूतीमुळं शशिकांत शिंदे यांचं पारडं जड झालेलं आहे. उदयनराजे या मतदारसंघात शशिकांत शिंदे यांच्यासमोर उभे ठाकले आहेत, पण एकूणच वातावरण बघता उदयनराजे यांच्यापेक्षा इथं वातावरण जे पोषक आहे ते शशिकांत शिंदे यांना आहे. म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवड या लोकसभा निवडणुकीत मात्र कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, माढा या सर्वच मतदारसंघात सध्या तरी पारडं जड आहे ते महाविकास आघाडीचं. यामुळं गेल्या निवडणुकीचं चित्र यावेळी पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत फक्त साताऱ्याची जागा महाविकास आघाडीला मिळाली होती, बाकी सर्व जागा या महायुतीला मिळाल्या होत्या. यंदा मात्र अतिशय वेगळं चित्र आहे. या संपूर्ण मतदारसंघात एक किंवा दोन जागा महायुतीला मिळतील, अधिकाधिक जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील असंच एकूण राजकीय चित्र आहे. खरं तर ही लाट पाच वर्षात का बदलली याचा आपण विचार करूया. या यंदा मोदी लाट जी आपण म्हणतो ती फारशी नाही आहे. उलट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत सहानुभूतीची लाट या भागात आलेली आहे. यामुळं या लाटेचा निश्चितपणे फायदा हा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. एकूण सरकारी जी काय धोरणं आहेत, केंद्राची धोरणं आहेत, त्याचा फटकाही या भाजपला बसण्याची दाट चिन्ह आहेत. कारण जी एस टी असू दे, हमीभावाचा प्रश्न असू दे किंवा अन्य काही प्रश्न, या सर्वांचा फटका मोठ्या प्रमाणात भाजपला बसण्याची दाट चिन्ह आहेत. म मतविभागणीचा फटकाही या पक्षाला बसण्याची शक्यता आहे. म्हणजे एकीकडे सहानुभूती आणि दुसरीकडे विरोध या सर्व पार्श्वभूमीवर यावेळी पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला एक मोठा फटका बसण्याची चिन्ह आहेत. एकूण राजकीय वातावरण बघता महाविकास आघाडी ही पश्चिम महाराष्ट्रात अतिशय चांगलं घोडदौड केलेलं आहे. आता या भागातलं मतदान झालेलं आहे, त्यामुळं या मतदानाच्या आकडेवारीनुसार जर राजकीय अंदाज बांधायचा झाला तर यावेळी महाविकास आघाडीला पाच ते सहा जागा मिळण्याची चिन्ह आहेत. एक किंवा दोन जागा जास्तीत जास्त भाजप किंवा महायुतीला मिळेल. म्हणजे गेल्या निवडणुकीच्या पूर्ण उलट वारं या निवडणुकीत वाहिलेलं आहे. या वाऱ्यामुळं भाजपला एक मोठा फटका या भागात बसण्याची चिन्ह आहेत.
आपण सर्व मतदारसंघाचा सविस्तर स्वतंत्र व्हिडिओद्वारे चर्चा केलेली आहे, पण या व्हिडिओद्वारे आपण पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच मतदारसंघाचा एकत्रित आढावा घेतलेला आहे. पुढच्या टप्प्यात आपण कोकण सह अन्य अन्य काही मतदारसंघाचाही विचार निश्चितपणे करूया. यावेळी मात्र आपण ज्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतलेला आहे, हा आढावा जर आपल्याला आवडला असेल तर निश्चितपणे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फॉरवर्ड करा.